श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जगात कोणताही अपराध घडला तर प्रत्यक्षात तर न्यायाधीश प्रेमळ असेल तर शिक्षेचे स्वरूप हे बक्षिसासारखं असतं. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, कारण भाग हा आपल्याला समजून घेण्यासारखा आहे. आपण अनेक प्रकारच्या चुका करत असतो, परंतु तीच चूक पुन्हा पुन्हा आपल्या हातून का घडते? कारण आपल्याला अजूनपर्यंत शिक्षा झाली नाही. आता शिक्षा होणं म्हणजेच काय? आता आपल्या आयुष्यामध्ये बदल होईल का? नाही. एखादा व्यक्ती जर बघा चूक करत आहे आणि त्याला आपण समजावून सांगितलं आणि पुन्हा पुन्हा तीच व्यक्ती तीच चूक करत आहे, आता याला आपण विचारतो ना, बाबा तुला कोणत्या प्रकारे आपण समजावू की बाबा तू ही चूक करणार नाही आहे? कारण त्याला माहिती आहे की माझ्यावर कुठलाही जरी प्रसंग आला तरी मला कोणीही बोलणारा नाही आहे. आणि जर न्यायाधीश प्रेमळ असेल तर शिक्षा करतानाही चांगल्या प्रकारे विचार करेल. शिक्षा ही शिक्षा वाटण्याऐवजी एखाद्या चांगल्या गोष्टीसारखी वाटते, जसे की बक्षीस किंवा पुरस्कार. शिक्षेचा उद्देश केवळ शिक्षा देणं नसून व्यक्तीला सुधारण्याची संधी देणं. आपण काय विचार करतो, अरे याच्या हातून हे वाईट घडलं म्हणजे आता हा शिक्षेस पात्र आहे. परंतु शिक्षेस जरी पात्र असला परंतु त्याला सर्वात मोठी संधी आहे, ती केवळ शिक्षा नसून त्या व्यक्तीला सुधारण्याची संधी आहे, बरोबर की नाही? आणि हीच संधी देताना प्रेमाने आणि समजूतदारपणे वागणं हे आवश्यक आहे. कारण बघा, आपल्या घरामध्ये आई वडील असतात, बरोबर की नाही? आपल्या मुलांनी आपल्या मुलींनी काही चूक केली, घरामध्ये बघा लहान मुलं असतात ना, आपल्याच मित्राची किंवा मैत्रिणीची कंपासमधली पेन्सिल आणतात, पहिल्या दिवशी आणतात, आईला वाटतं की चला चांगलं आहे. दुसऱ्या दिवशी खोडरबर आणतात, आई दुर्लक्ष करते, कारण का त्या मुलाला सुद्धा वाटतं, त्या मुलीला सुद्धा वाटतं की मला कोणी ओरडणारं नाही आहे. तिसऱ्या दिवशी त्याची कंपासच उचलून आणते.
जेव्हा ज्यांची कंपास आणलेली आहे ती टीचरांकडे कंप्लेंट करते. मग जे शिक्षक वर्ग असतात ते विचारतात की बाबा कोणी घेतली आहे ते खरं खरं सांगा. मग जेव्हा मुलगा सांगतो किंवा मुलगी सांगते की बाबा मी घेतलेली आहे, बघा, कारण बाजूला तूच बसलेला होतास, बरोबर की नाही, तूच बसलेली होतीस. मग जेव्हा तुझ्यावर नाव आलं तेव्हा आपली मान खाली गेली की नाही, आणि त्यामुळे आपल्या आईवडिलांची मान खाली गेली. आपण शिक्षेस पात्र ठरलो की नाही, परंतु आपल्याला शिक्षा देणारं कोणीच नव्हतं, ना टीचर ना आपले आई वडील ओरडायला. कारण मी पहिली कंपास आणली, मी पहिली पेन्सिल आणली, कोणी काही बोललं नाही. खोडरबर नाही आणला, कोणी काही बोललं नाही. आणि तिसऱ्या दिवशी मी कंपास आणली, तरी शेवटी मला कोणी काही बोललं नाही. परंतु जेव्हा आपल्याला ती चूक कळाली आणि त्यातून आपण एक प्रकारे बोध घेतला की बाबा आजपासून अशी गोष्ट आपल्या हातून घडता कामा नये, त्यावेळी मनुष्य देह सुधारतो. स्वतःहून स्वतःमध्ये जर बदल केला ना तर आपल्या हातून केव्हाही पुन्हा चूक होणार नाही. पण ओरडून दरडावून जर आपण बघा प्रत्यक्षात मारून सांगितलं ना तर बघा प्रत्यक्षात ती पुन्हा चूक केल्याशिवाय राहणार नाही. मग एक प्रकारे शिक्षा नाही तर एक प्रकारे संधी आहे. त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे आणि समजूतदारपणे वागणं. जगात कितीही जरी मोठा गुन्हा झाला, आपल्या हातून काही चूक घडली तर प्रत्यक्षात ती गोष्ट आपण प्रेमाने आणि समजूतदारपणाने जर घेतलं तर आपल्यातून पुन्हा ती गोष्ट होणार नाही. मग विचार जर केला आपल्या बुद्धीचा आणि आपल्या मनाचा, आपल्या मानसिकतेवर काय परिणाम होतो. सतत ती गोष्ट आपल्या मनाला लागून राहते की नाही, की बाबा ही गोष्ट माझ्या हातून घडलेली आहे, आता यातून मला कसं सुटता येईल. परंतु आपण काय विचार करतो, मी माझ्या मित्राला फसवले ना, बरोबर की नाही, हे दुसऱ्या मित्राला माहिती आहे, कारण त्याच्या कंपासमधले जे मी पैसे होते ते मी घेऊन गेलेलो आहोत. आणि दुसऱ्या मित्राला घेऊन बघा एखाद्या दुकानामध्ये किंवा एखाद्या टपरीमध्ये आम्ही खायला गेलेलो आहोत, हे दुसऱ्या मित्राला माहिती आहे, परंतु ज्याचे पैसे घेतलेले आहेत त्याला माहीत नाही की कोणी घेतलेले आहेत. मग आता आपण काय विचार करतो, आता त्याला कुठे माहिती आहे की आपणच घेतलेले आहोत पैसे, परंतु आपण शिक्षेस पात्र आहोत. त्यांना माहीत नसेल, परंतु बघा प्रत्यक्षपणे परमेश्वर तर पाहतच आहे ना.
म्हणजे जर विचार जर केला ना, आपण या शिक्षेतून सुटू हो, बरोबर की नाही? पण पुढे पुढे वर्णसंकर होणारच आहे. आत्ताच आपल्या हातून जी चूक घडलेली आहे ना, ती आपल्याला पुन्हा सांगता यायला हवी की बाबा मी खरंच चूक झाली माझ्या हातून की मी तुझ्या कंपासमधले पैसे घेतले आणि खाल्ले, मला माफ कर, मी तुला उद्या पैसे आणून देतो. ही जर आपल्यामध्ये सहानुभूती असेल, आपल्यामध्ये नम्रता जर असेल ना, तर समोरची व्यक्तीसुद्धा बघा काही न बोलता आपल्यावर विश्वास ठेवेल. परंतु आपण जर त्याच्या कंपासमधले पैसे घेऊन जर आपण त्यालाच उलटं बोलत असू, मग शेवटी बघा विचार आपण केला पाहिजे, बरोबर की नाही? मग आपल्या सुधारणेवर भर असणं गरजेचं आहे. शिक्षा देण्याच्या परंपरेला आपण आव्हान देत असतो आणि सुधारण्याच्या महत्त्वावर आपण जोर देत असतो. शिक्षा ही केवळ दंड नसून ती व्यक्तीला परत या जगामध्ये चांगले जीवन जगण्यासाठी तयार करण्याची एक संधी देत असते. आपल्याला सुद्धा उत्तम प्रकारे आयुष्य जगायचं आहे, ही एक संधी आहे. त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. जर आपल्याला त्या गोष्टीचं सोनं करता येत नसेल तर जगून उपयोग काय? पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला शिकता येणं गरजेचं आहे. कारण बघा, पशुपक्षी जसे घरटे बांधत असतात, घर बांधत असतात, त्याप्रमाणे तसंच घर आपल्याला बांधता येणार नाहीये. त्यांच्यामध्ये सुद्धा एक कला आहे, बरोबर की नाही? जेव्हा त्यांना तहान लागते तेव्हा बघा ते उडत उडत दुसऱ्या ठिकाणी जात असतात, परंतु आपल्याला तहान लागली की आपण बोंबलत बसतो, मला कोणी पाणी घेऊन येईल या दृष्टीने आपण अवलंबून असतो. परंतु बघा आपला घसा कोरडा पडतो पण समोरची व्यक्ती आपल्याला आणून देत नाही. मग आपण विचार करायचा की आपला देह कुठल्या दृष्टीने आणि कसा आहे. जर आपण पाहायला गेलो ना, आपण चूक केलेली आहे ना, आपल्याला ही शिक्षा होणारच आणि आपण स्वतःहून स्वतःला शिक्षा द्यायची. आपण चूक केली ना, नक्कीच आपण स्वतःला शिक्षा कशी द्यायची? जसं बघा, आपण आपल्या शाळेमध्ये जेव्हा एखादी वेलांटी उकार जर असेल, ती आपण चुकीची लिहिली की टीचर आपल्याला सांगायचे, सर आपल्याला सांगायचे की बाबा 5 वेळा पुन्हा तीच वाक्य किंवा ते शब्द लिही, द्यायचे की नाही शिक्षा? बरोबर आहे. मग आपल्या हातून आज ही गोष्ट घडलेली आहे, ही चुकीची घटना घडलेली आहे, मग ती आपल्या कागदावर लिहायची की आज माझ्या हातून ही चूक घडलेली आहे, ही पुन्हा होणार नाही, असं लिही 10 वेळा आणि त्या कागदाकडे फक्त पाहत बस. बघा तुमचा दृष्टिकोन बदलेल. परंतु जर आपण असंच जर ठरवलं ना, अरे जाऊ दे चल, परंतु नाही होणार.
आपल्याला बदलावं लागेल आणि आपण ज्या दृष्टीने बदलू ना त्यावेळी आपल्याला संपूर्ण जग बदलताना पाहायला मिळेल. म्हणून भाग हा आपल्यावर घ्यायचा आहे. समोरच्या व्यक्तींवर अवलंबून राहण्यापेक्षा ना स्वतः या देहावर हा भाग जर घेतला ना तर प्रत्यक्षात आपल्यामध्ये बदल नक्कीच होईल. म्हणून कुणाला शिक्षा देण्याऐवजी आहे ना जर आपण समजावून सांगितलं तर ती व्यक्ती सुधारल्याशिवाय राहणार नाही, कारण हीच ती संधी असते त्यांना सुधारण्याची. म्हणून समर्थ म्हणाले, शिक्षेचा उद्देश केवळ शिक्षा देणं नसून व्यक्तीला सुधारण्याची संधी देणं आहे. म्हणून कोणताही जरी बघा प्रत्यक्षपणे आपल्या हातून काही चूक झाली तरी प्रत्यक्षात जर कोणी आपल्याला जर बोलत नसेल, परंतु आपल्या हातून जर चूक झालेली आहे हे निदर्शनास आलं असून परंतु आपल्याला जर शिक्षा होत नसेल तर हे स्वरूप बक्षिसासारखं पाहायला मिळतं. जय जय रघुवीर समर्थ.